कराड तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत शामगाव घाट ते कराड जाणाऱ्या रस्त्यावरील दर्शन रसवंती गृहाच्या समोर तीन देशी बनावटीचे पिस्टल बाळगणाऱ्या तिघांना स्थानिक गुन्हे शाखेने रविवार रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास ताब्यात घेतले. त्यांच्याकडून तीन देशी बनावटीचे पिस्टल, तीन जिवंत काडतुसे, प्लॅस्टिकचे डबीसह दोन मोबाईल व एक ब्रिझा कार असा सुमारे साडेआठ लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. कार्तिक अनिल चंदवानी, वय एकोणीस वर्ष, राहणार लाहोटीनगर, मलकापूर, तालुका कराड. रुतेश धर्मेंद्र माने, वय बावीस, राहणार कृष्णा अंगण बंगलो नंबर सी तीन, वाकान रोड, कराड. अक्षय प्रकाश सहजराव, वय अठ्ठावीस, राहणार लाहोटीनगर, मलकापूर अशा ताब्यात घेतलेल्या तीन संशयितांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार करवडी गावच्या हद्दीतील शामगाव घाट ते कराड शहर जाणारे रोडवर दर्शन रसवंती गृहाच्या समोर कार्तिक चंदवानी, रितेश माने, अक्षय सहजराव हे तिघजण ब्रिजा घाटजवळ उभे होते. स्थानिक गुन्हे शाखेला याबाबतची खबऱ्याकडून माहिती मिळाल्यानंतर त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी रविवारी अकरा वाजण्याच्या सुमारास करवडीजवळ पाळत ठेवून या तिघांना ताब्यात घेतले. या तिघांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे तीन देशी बनावटीचे पिस्टल, तीन जिवंत काडतुसे, दोन मोबाईल व एक ब्रिजा कार असा सुमारे साडेआठ लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे.